लक्षात? तर केंद्राचं कोण काढतं, राज्याचं कोण काढतं हे महत्त्वाचं नाही आहे. पण राजपत्र म्हणजे कसं की जसं ह्याच्या अगोदर पण आपण सांगितलं की आपल्या ज्या काही नियामक संस्था आहेत की जे रूल्स आणि रेग्युलेट करतात. समजा तुमच्या विमाबद्दल I R D असेल, एल आय सी नाही बरं का, I R D A इन्प Insurance Regulatory and Development Authority, किंवा तुमच्या ह्या चलनी जे काही नाणे आणि नोटा आहेत याच्याबद्दल आर बी आय असेल, त्याच्यावरती वरती नाव असतं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि खाली तिथं त्यांनी एक प्रॉमिस लिहिलेलं असतं समजा नोट असेल तर, आणि त्याच्या खाली गव्हर्नर म्हणजे त्या ह्यांची सही असते त्याच्यावरती. लक्षात आलं का? तर हा देश कसं की लोकशाही पद्धतीने एका विशिष्ट नाही का प्रक्रियांचं अनुकरण करून चालतो. तर सेम इथं ज्यावेळेस आपण जमीन अधिग्रहण प्रक्रिया ज्यावेळेस आपण विचाराधीन घेतो तर ह्याच्यामध्ये तर तर लोकशाही पद्धतीमध्ये एक लयबद्धता असते की कायद्याद्वारे अधोरेखित केलेल्या प्रक्रियांचं पालन करावं लागतं. मग भले तुमची निवडणूक प्रक्रिया असो, सत्ता स्थापन असो, जे काय आहे जिथं कुठेही तुम्ही फक्त जमीन अधिग्रहण प्रक्रिया असंच नाही आहे आज समजा आपल्यासमोर समजा ती आहे म्हणूनच नाही, पण देशात तुम्ही जिथं कुठंही हे सगळं नाही का ॲप्लाय म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही की ज्यावेळेस तुम्ही तारतम्य भावाने पाहाल तर प्रत्येक गोष्टीसाठी एक पद्धती, समयसीमा निश्चिती, एक प्रक्रिया निश्चिती झालेली असते. तर आता ज्या काही नेहमीच्या आहेत तर त्याच्याबद्दल आपल्याला काय आता नोट कशी छापली जाते वगैरे काय माहीत असेल नसेल तरी आपण ज्यावेळेस म्हणतो आदान प्रदान ज्या सेवाचं किंवा एखाद्या ह्याचं, तर आपल्याला त्याबद्दल मॉनिटरी म्हणजे की त्याचं मोबदला हा आपल्याला त्या रूपांमध्ये प्राप्त होतो. बरोबर आहे का? आता ही कसं आहे की एक तर कधी नव्हे ते आता तुम्ही म्हणताल की नाही असं नाही, आता तिथं ऑलरेडी नागपूरपासून तुळजापूरपर्यंत झालेलं आहे अधिग्रहण, तर ते ह्याचं आहे, लक्षात घ्या, ब्राऊन फील्डचं आहे. लक्षात आलं का? जमीन अधिग्रहण प्रक्रिया भलेही पाठपुरावा तोच असेल, पण आता इथं कसं आहे की तिथं पहिलं ऑलरेडी रोड होता, त्याच्या लगतचे गट, तर त्या मानाने थोडंसं लोकांना माहिती असण्याची शक्यता नाकारता येत नाही की बाबा ठीक आहे, आता रस्ता रुंदीकरण होणार आहे, जो विद्यमान रस्ता आहे त्याचं रुंदीकरण होणार आहे, त्याच्यातही कजापपर्यंत एवढा मोठा काय म्हणू शकतो आपण त्याला की आणखीन काही कार्यभाग राहिलेला आहे की सातबारावरून क्षेत्र कमी झालेलं आहे का नाही माहीत नाही. जर का झालेलं नाही तर मग शेतसारा कोण भरतोय, शेतसारा कोण भरतोय तर मग ते आज वहिवाटीला आहे का नाही, लक्षात आलं का? मग संबंधित जे कुठले विभाग आहेत तर त्यांच्या लेखी सुद्धा त्या एकंदरीत सगळ्या घटनाक्रमाचं काही तिथं उल्लेख आहे का नाही, म्हणजे अशा सगळ्या त्याला तुम्ही म्हणू शकता अनागोंदी म्हणा, त्याला भविष्यामध्ये घोटाळा देखील म्हणला जायला काय हरकत नाही, कारण वेळकाळ परिस्थितीप्रमाणे जसजसं जे काही समोर येईल त्या त्या हिशोबाने त्याचं तिथं तुम्ही हे करू शकता, काय म्हणू शकतो आपण त्याला, व्याख्या करू शकता. तर आज आता ही जी बेसिकली की बाबा जिथं शेतकरी जवळजवळ नव्वद टक्केच्या पुढं किंवा जवळजवळ नव्याण्णव टक्के म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण क्वचित ठिकाणी विद्यमान राज्यमार्ग किंवा राष्ट्रीय महामार्ग ओलांडले जातात, तर ते फक्त दुतर्फा गटमालक ते थोडेफार ह्याच्याबद्दल जागरूक किंवा त्यांना माहिती असू शकते जमीन अधिग्रहण प्रक्रिया, त्याच्याही मूल्यांकनाबद्दलचं विस्तृत माहिती त्यांना असावी, तो वेगळा भाग.